नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सतरा तारखेला बंगालचा उपसागर तसेच अरबी समुद्र या ठिकाणी खूप मोठे पावसाळी वातावरण तयार झाले आहे. तसेच पाहिलं असता बंगालच्या उपसागरामध्ये जोरदार असे पावसाळी वातावरण तयार झाले. या प्रभावामुळं कर्नाटक, केरळ तसेच तेलंगणा या ठिकाणी जोरदार पाऊस पावसाचे वातावरण आहे, ढगाची निर्मिती झाली आहे. तसेच महाराष्ट्रात देखील मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण यामध्ये सतरा तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. तसेच शेतकरी मित्र, अठरा तारखेला देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ साईडला झालेले आहे. आणि या या प्रभावामुळं महाराष्ट्रात अतिजोरदार पावसाचे संकेत आहेत. एकदम खूप असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकोणीस वीस तारखेला देखील तशाच प्रकारचा पाऊस आहे. आणि एकवीस तारखेपासून शेतकरी मित्र नक्षत्र बदलत आहे. एकवीस तारखेपासून रोहिणी नक्षत्र निघत आहे आणि रोहिणी नक्षत्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात जोरदार पावसाची, अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई किनारपट्टी, कोकण या भागामध्ये तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील एकवीस तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस बावीस तारखेला देखील शेतकरी मित्र त्याच प्रमाणात मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आणि नाशिक या भागामध्ये आणि कोकण, मुंबई या भागामध्ये देखील खूप अशी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सतरा तारखेला अहमदनगर या ठिकाणी खूप ॲक्च्युअल असा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच लोणार या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पाहिलं असता दापोली, रत्नागिरी या भागामध्ये देखील खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली, अकलूज या भागामध्ये देखील खूप जोरदार पावसाची शक्यता विटा या भागामध्ये आहे. तसेच इकडे पाहिलं असता अहमदनगरला देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. अहमदनगर, इगतपुरी, खोपोली या भागामध्ये सतरा तारखेला आणि इतर जिल्ह्यात वातावरण हे पाव ढगाळ राहणार आहे, पावसाचं अनुकूल वातावरण राहणार आहे, पण नॉर्मल स्वरूपाचा पाऊस पडू शकतो सतरा तारखेला. आणि अठरा तारखेला देखील शेतकरी मित्र चिपळूण, सातारा, कराड, गोकर्ण, खोपोली या भागामध्ये तुफानाचा पाऊस पडणार आहे. तसेच जुन्नर, नाशिक या भागामध्ये, नवापूर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस शक्यता आहे अठरा तारखेला. आणि इकडे पाहिलं असता संभाजीनगरला देखील सर्वसाधारण पाऊस शक्यता आहे. तसेच चारच्या टायमावर पाहिलं असता अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, चाळीसगाव, इंदापूर, बारामती, करमाळा या भागामध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता आहे आणि इतर ठिकाणी नॉर्मल पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस सतरा अठरा तारखेला चांगल्यापैकी आहे, परंतु हाच पाऊस.
अठरा तारखेला विटा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच केज केजकडील काही भाग, बार्शी या भागामध्ये तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे अठरा तारखेला संध्याकाळी आठच्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस अठरा तारखेला रात्री दहाच्या टायमाला तसेच हा पाऊस अकरा वाजेपर्यंत पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पिटी, लातूर, उदगीर, अहमदपूर या भागामध्ये तुफान असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि या पावसाची शक्यता शेतकरी मित्र, तसेच हा पाऊस तसं पाहिला असता एकोणीस तारखेला देखील धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि वीस तारखेला देखील या काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कराड या भागामध्ये, कोल्हापूर, चिपळूण, रत्नागिरी या भागामध्ये तुफान असा पाऊस होणार आहे. पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, अहमदनगर, जत या भागामध्ये वीस तारखेला तुफान असा पाऊस पडणार. तसेच श्रीरामपूर. आणि शेतकरी मित्र, एकवीस तारखेपासून नक्षत्रामध्ये बदल होत आहे, त्यामुळं एकवीस तारखेपासून खूप असा जोरदार पावसाचे संकेत काही जिल्ह्यामध्ये दिलेले आहे. तर एकवीस तारखेला शेतकरी मित्र, बंगालच्या अरबी समुद्रामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार होऊन एक त्या ठिकाणी चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे आणि खूप असे जोरदार वादळी वाऱ्याचा पावसाचे पावसाची निर्मिती झाली आहे. आणि त्यामुळं सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, दापोली, पुणे, मुंबई, नाशिक या भागामध्ये तुफान असा पाऊस एकवीस तारखेला पडणार आहे. या पावसाची शेतकऱ्यांनी खूप नोंद घेणे गरजेचे आहे. एकवीस तारखेला रोहिणी नक्षत्र निघत आहे. तसेच एकवीस तारखेला सहाच्या टायमाला पुणे, अहमदनगर, बीडचा केजकडील भाग तसेच जामखेड, बार्शी, करमाळा, तुळजापूर, धाराशिव, लातूर, इंदापूर, सोलापूर, तिकडे पाहिलं असता सातारा, बारामती, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस एकवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्र, एकवीस तारखेला रात्री तीनच्या टायमाला देखील खूप असा मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली तसेच सातारा या भागामध्ये खूप असा जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बीड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि बावीस तारखेला चारच्या टायमाला बीड, जामखेड, पैठण, अहमदनगर, करमाळा, पाटोदा तसेच श्रीरामपूर, मनमाड, वैजापूर, मालेगाव, जेजुरी, खेड.
खोपोली, डोंबिवली, मुंबई या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. एकदम तुफान पाऊस, अति तुफान असं जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाची शक्यता बावीस तारखेला आहे. तर ते शेतकरी मित्र, हाच पाऊस बावीस तारखेला सातच्या टायमात देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि बावीस तारखेला हा पाऊस जामखेड, बीड, माजलगाव या भागामध्ये चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये बावीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, असेच हा पाऊस आता रात्रीचा देखील पडण्याची शक्यता आहे वीस एकवीस तारखेपासून. ते आपण ही नोंद घेण्याची आवश्यकता आहे. अशी रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.